तर बावनकुळेंनी धस आणि मुंडे यांची भेट घडवून आणली असं वक्तव्य केलंय करुणा शर्मा यांनी. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, Devendra Fadnavis न्याय नक्की मिळवून देतील असा विश्वासही करुणा शर्मा यांनी व्यक्त केला आहे. तर याबाबत करुणा शर्मा यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी.
आपल्यासोबत करुणा मुंडे आहेत. आज धनंजय मुंडे यांची जे आहे ती सुरेश धस यांनी भेट घेतली होती. सविस्तर बोलूया आपण त्यांच्यासोबत. मॅडम, काय सांगाल, आज सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतली आहे, काय वाटतंय?
मला असं वाटते फक्त प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी भेट घेतली आहे.
त्याच्या मागचं काही कारण?
मला असं वाटते की जशी 2 दिवस अगोदर तुम्ही बघितलेला आहे, जितेंद्र आव्हाड भाऊ आणि सुरेश धस भाऊमध्ये वाद पेटला आहे, है ना. आणि आज जसं की आपल्याला कळते की हे जे भेट आहे त्यांनी स्वतः घेतली नाही आहे, बावनकुळे साहेबांनी करून दिलेली आहे. तो मला असं वाटते की तोडा फोडा आणि राजकारण करा आणि आज जितकी युनिटी से हे मुद्दा जे उचलून धरून घेतलेला आहे धनंजय मुंडेचे राजीनामेचा, आणि जे इतकी चांगली पद्धतीने सगळ्यांनी अंजलीताई दमानिया, सुप्रियाताई, बजरंग बाप्पा, संदीप क्षीरसागर भाऊ, मी स्वतः, सुरेश धस भाऊ, सगळ्यांनी, जरांगे भाऊ, सगळ्यांनी मिळून जे एक युनिटी सहित पक्ष न बघता, जातपात न बघता हे जो मुद्दा उचलून धरून घेतलेला आहे, हे कुठे ना कुठेतरी फूट डालण्याच्या हे लोकांचं काम चालू झालेलं आहे. मला असं वाटते त्याच्यामध्ये मी हात जोडून ज्या ज्या लोक हे मुद्दा उचलून धरलेला आहे, ज्या लोकांना असं वाटते की संतोष देशमुख भाऊला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, मी हात जोडून कडकडीची विनंती करते, तुम्ही मुद्दा भटकू नका. सुरेश धस भाऊ फक्त भेटीसाठी गेले होते मला असं वाटते, आणि जरी काही माघार घेतली त्यांनी तो आम्ही त्यांना खिचून धरून आणणार आहे.
Devendra Fadnavis हे नक्कीच न्याय देतील असंही करुणा मुंडे बोलत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.